नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपल्या प्रमुख आजच्या ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आपली आजची ब्रेकिंग न्यूज आहे नऊ डिसेंबर ची मोठी खुशखबर. पेन्शन धारक कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतर पूर्ण हिशोब पहा. अठ्ठावन्न वर्षी निवृत्त झाल्यास किती फंड PF मिळणार या संदर्भातील बातमी असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. पंधरा वर्ष नोकरी केली तर किती पेन्शन मिळेल? अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत नोकरी केली तर किती फंड मिळेल? कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने कोणती पेन्शन योजना फायदेशीर आहे? या सर्व प्रश्नांचे म्हणजेच उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज असा मुख्य प्रश्न आपण घेऊन आलो आहे की जो देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या मनात असतो, मी पंधरा वर्ष नोकरी केली तर अठ्ठावन्नाव्या वर्षी मला दरमहा किती पेन्शन मिळेल? ई पी एफ ओच्या ई पी एस पंच्याण्णव पेन्शन स्कीम अंतर्गत नेमकी पेन्शन योजना कशी ठरते, सरकारचे सध्याचे अपडेट काय आहेत आणि भविष्यात पेन्शन वाढण्याची कोणती शक्यता आहे का, याची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ योजना केवळ बचतीचे साधन नाही तर उतार वयात आर्थिक आर्थिक आधार देण्याची एक महत्त्वाची योजना आहे. अनेक कर्मचाऱ्यांना वाटते की त्यांच्या वेतनातून फक्त बारा टक्के योगदान कपात करण्याची लक्ष्मण रेषा आहे का? हे पूर्णपणे सत्य नाही. नियमाच्या चौकटीत राहून तुम्ही तुमच्या ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त पैसे देखील जमा करू शकता. ई पी एफ ओ ने कर्मचाऱ्यांच्या या गोंधळाला दूर करण्यासाठी काही स्पष्ट नियम सांगितले आहे आणि स्पष्ट केले आहे. जर तुम्हाला तुमचं निवृत्ती नियोजन अधिक मजबूत करायचे असेल तर योगदानाची मर्यादा आणि त्यासंबंधी खास तरतुदी समजावून घेणे आवश्यक आहे. बारा टक्क्याची मर्यादा ओलांडता येते का, हाही एक मुख्य प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचे उत्तर होय म्हणून आहे. ई पी एफ ओच्या नियमानुसार स्वैच्छिक योगदान योजना किंवा योगदानद्वारे बारा टक्क्याची सामान्य कपातीपेक्षा जास्त जमा करू शकते आणि त्यासाठी हे पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या इच्छेवर अवलंबून असते. त्यामुळे तुमची निवृत्ती बचत योजना वेगाने वाढते. तसेच ई पी एफ वर मिळणारे चक्रवाढ व्याज देखील या योजनेत वाढू शकते आणि वाढलेल्या रकमेवर लागू होऊ शकते. त्यामुळे दीर्घकाळात एक मोठा फंड तयार होतो. कंपनी किती योगदान देणार हाही मुख्य प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आज आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही तुमच्या पगारावर बारा टक्क्याहून अधिक कपात करण्याचा निर्णय घेतला असला तरीही तुमचा नियोक्ता म्हणजे कंपनीचा मालक किंवा तुमचा मालक यासाठी हे बाध्य नाही. नियमानुसार कंपनी फक्त कायदेशीर दर म्हणजेच बारा टक्के पर्यंत त्यांचे योगदान देण्यास जबाबदार आहे. याचा अर्थ असा होतो की अतिरिक्त जमा केलेला पैसा फक्त तुमच्या पगारातून जाईल, कंपनी तेवढीच रक्कम मॅचिंग करणार नाहीत. आणि म्हणूनच जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांच्या काय अटी आहे हेही समजून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, सर्वसाधारणपणे ई पी एफ योजनेची गणना पंधरा हजार रुपयाच्या वेतन मर्यादेवर आधारित असते. जर तुमचा पगार हा या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तुमचा पी एफ तुमच्या वास्तविक पगारावर कपात करायचा असेल तर त्यासाठी एक विशेष प्रक्रिया करावी लागते. जर कर्मचाऱ्यांचा पगार हा पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त असेल आणि त्याला संपूर्ण म्हणजेच कर्मचाऱ्याला संपूर्ण पगारावर पी एफ कपात करायची हवी असेल तर केवळ अर्ज देऊन काम चालणार नाही. यासाठी असिस्टंट प्रॉव्हिडंट फंड कमिशनर आणि रिजनल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक आहे आणि ही परवानगी मिळाल्यानंतर तुम्ही तुमच्या संपूर्ण पगारावर पी एफ योगदान सुरू करू शकता. त्यामुळे भविष्यात कर्मचाऱ्याला कोणतीही अडचण येणार नाहीत किंवा कर्मचाऱ्याला कोणतीही अडचण प्राप्त होणार नाही. तर संपूर्ण बातमीचा सारांश पाहिला म्हणजेच निष्कर्ष पाहिला असता शेवटी सारांश असा येतो की सध्याच्या नियमानुसार पंधरा वर्ष सेवा पूर्ण करून अठ्ठावन्न वर्ष निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अंदाजे तीन हजार दोनशे पेन्शन मिळते. तर पन्नासाव्या वर्षी पेन्शन घेतल्यास कर्मचाऱ्यांना अंदाजे दोन हजार दोनशे रुपये पेन्शन मिळते. किमान पेन्शन रुपये साडेसात हजार रुपये करण्याचा प्रस्ताव चर्चेत आला असता तर तो पूर्ण लागू झाला नाही. पुढील काळातच सरकार निर्णय घेतल्यास लाखो कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरू शकतो. सरकारने ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचे पेन्शन वाढवण्यास त्या संदर्भात माहिती प्राप्त होताच व्हिडिओ मार्फत Active Education YouTube चॅनल मार्फत त्या संदर्भातील माहिती व्हायरल करणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.